shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 22 सप्टेंबर पासून नवरात्राला सुरुवात झालेली आहे. ती 2 ऑक्टोबरला दसरा साजरा केला जाणार आहे. आदिशक्ती देवी ललिता ही 10 महाविद्यापैकी एक आहे. उपांग ललिता व्रत भक्तांसाठी शुभ आणि फलदायी आहे. यावर्षी ललिता व्रत 26 सप्टेंबर रोजी पाळले जाईल. या दिवशी उपांग ललिता यांची भक्तिभावाने पूजा केल्याने देवीची कृपा आणि आशीर्वाद मिळतात. जीवनात नेहमी आनंद आणि समृद्धीने भरलेले असते. पौराणिक कथेनुसार जगाची ललिता माता आदिशक्ती त्रिपुरा सुंदरीचे एक रूप आपोआप सर्व दुःखांचे निवारण करते. पारंपरिक हिंदू पंचांगानुसार ललिता पंचमी हा सण अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. ललिता पंचमीला देवीची पूजा केल्याने आणि उपवास केल्याने भक्तांना आनंद, बुद्धी आणि धनप्राप्ती होते. पौराणिक कथेनुसार या दिवशी ललिता माताने भांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा राक्षस कामदेवाच्या राखेतून उत्पन्न झाला होता. या असुरापासून महिला, मुलांना धोका होता. देवीने तो दूर केला म्हणून नवरात्रीच्या पंचमीला स्कंद मातेची अर्थात कार्तिकेयच्या आईची म्हणजेच माता पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत केले असता देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. ललिता पंचमी ही 26 सप्टेंबर रोजी सकाळी 9:33 प्रारंभ होईल, तर ती 27 सप्टेंबर रोजी दुपारी 12:03 समाप्त होईल. म्हणूनच आपल्याला ज्या पण पंचमीच्या सेवा किंवा उपाय करायचे आहेत ते 26 सप्टेंबरलाच करायचे आहेत. या दिवशी आपल्याला ललिता सहस्त्रनाम आणि ललिता त्रिशतीचे पठण करायचे आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आज ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तो दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. तर ते कापूरसोबत कोणती वस्तू जाळायची, कोणत्या वेळेत जाळायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शास्त्रानुसार देवी देवतांसमोर कापूर प्रज्वलित केल्याने आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्तीही होत असते. ज्या घरामध्ये नियमितपणे कापूर जाळला जातो त्या घरामध्ये पितृदोष तसेच इतर दोषांचा प्रभाव राहत नाही.
कापूर जाळल्याने वातावरण पवित्र आणि सुगंधित होते आणि अशा वातावरणामध्ये देवता लवकर प्रसन्न होतात असे म्हटले जाते. घरामध्ये कापूर जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते, तसेच याच्या सुगंधामुळे आपल्या विचारांमध्ये सुद्धा सकारात्मकता निर्माण होते. तसेच घरामध्ये कापूर जाळल्यामुळे घरामध्ये असणारा वास्तुदोष सुद्धा दूर होतो. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ आहे ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर पहा, जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलं खूप चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या होत असतील, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात, तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्याला की आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या दोषांचे दुष्प्रभाव असतील तर त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. आणि ह्या काही विशेष तिथी आहेत, या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तुळशी मातेच्या इथे सुद्धा दिवा हा लावायचा आणि त्यानंतर आपण हा उपाय जो आहे तो करू शकता. त्याचबरोबर आपल्या सर्व घराचे दरवाजे आणि खिडक्या सुद्धा आपल्याला खोलायचे आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत, समस्या आहेत, दारिद्र्य, अलक्ष्मी येथील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा संपूर्ण उपाय देवघरासमोर आपण बसून करणार. याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही ठेवायची आहे. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे बाहेरील वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर आपल्या घराला लागलेला जो नजर दोष असतो तो सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता तुम्ही गावा साईडला राहत असेल तर तुम्हाला सहज शेणाची गौरीही भेटून जाणार आहे. तर तुम्ही शहरात राहत असतील तर तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहज छोट्या छोट्या शेणाच्या गौरीचे पॅकेट हे भेटणार आहेत.
आता या शेणाच्या गौरीवर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या आहेत. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये ते तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंग आणि 3 हिरव्या वेलची सुद्धा घ्यायच्या. ज्या लवंग आणि हिरव्या वेलची आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर या लवंग आणि हिरव्या वेलची सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूपसुद्धा टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. आता आपल्याला आपल्या देवघरामध्ये तुमच्याकडे घट स्थापित केला असेल तर घटाची आपल्याला आरती करायची, नाही तर देवघरामध्ये आपल्याला देवी आईची आरतीही करायची. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी, अशी आपल्याला आरती जी आहे नवरा बायकोने एकत्रित दुर्गा देवीची करायची. आरती करून झाल्यानंतर ही जी मातीची पंती आहे ती आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये देवी आईचा मंत्र जप करत फिरवायची. आता तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकतात किंवा तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जपसुद्धा करू शकतात. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन या मातीच्या पंतीला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अतिशय प्रभावी असा उपाय, हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय माता दी.